जे कधीच विमानात बसले नाहीत त्यांनाही शिंदेनी विमानाने आणलं. या नरेश म्हस्के यांच्या विधानानंतर विरोधकांनी त्यांना चांगलंच धारेवर धरलेलं आहे. म्हस्केंना सत्तेचा अहंकार आलाय, लोकांना परत आणण्याची जबाबदारी तुमचीच आहे, तुम्ही उपकार करत नाहीत अशी टीका रोहित पवारांनी केली आहे. तर म्हस्केंचं विधान दुर्दैवी असल्याचं तटकरे म्हणाले आहेत. विरोधकांच्या टीकेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा त्यांना जपून बोलायचा सल्ला दिलाय.
नरेश म्हस्केंना जरा अहंकार आलाय सत्तेचा. सामान्य लोक जिथं कुठं जातात ते स्वतःच्या खर्चाने जातात, सरकार तिथं मदत करत नसतं. आणि तुमचं सरकार तर विविध ठिकाणी जाण्यासाठी मदत करणार होतं अशी फक्त घोषणा केली, नंतर तुम्ही ती घोषणा सुद्धा मोडून काढली. आणि अशा पद्धतीने लोक तिथं स्वतःच्या खर्चातून गेलेत. सरकारची ती जबाबदारी आहे की त्या लोकांना परत आणण्याचं. आणि तिथं तुम्ही बोलता की ज्यांना ऐपत सुद्धा नव्हती विमानात जाणे त्यांना आम्ही विमानात आणलं, म्हणजे काय उपकार केले का? तुम्ही शासनामध्ये आहात, तुम्ही कुठेतरी नीट शहाणपणाने बोललं पाहिजे आणि त्यांच्या नेत्याने त्यांना शहाणपण शिकवलं पाहिजे असं आमचं व्यक्तिगत त्या ठिकाणी मत आहे.
या भ्याड हल्ल्याच्या नंतर आणि या दुर्दैवी घटनेच्या नंतर मदत करण्याची भूमिका नंतर एकनाथ शिंदे तर नेहमीच अशा आपत्तीमध्ये धावून जात असतात, परंतु खासदार नरेश म्हस्के यांचं विधान हे अत्यंत दुर्दैवी आहे. कशामुळे त्यांनी विधान केलं ते मला माहीत नाही, परंतु ते निदान अत्यंत त्यांचं वाक्य अयोग्य होतं असं माझी स्पष्ट भूमिका आहे.
मला असं वाटतं की बोलताना कदाचित त्यांची जीभ घसरलेली असेल. अनेक वेळा बोलताना भान उरत नाही, त्यामुळे त्यांचं वक्तव्य काही योग्य नाही आहे. त्यांनी असं वक्तव्य करू नये.